एकशे एकावन्न रुपये. दिवाळी चांगली झाली पाहिजे सगळे.
भाषण देतो का भाषण? हा,
एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये वांड एस ओ व्ही मार्क.
यस, पंचवीस, सव्वीस, तीस.
पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये का ट्रिपल व्ही मार्क.
ते डायरेक्ट शंभर आहे गुरुजींचे बुवा. याच्या पुढे कोणाला बोलायचं असेल तर पाच.
शंभर रुपये, शंभर, एकशे पाच रुपये,
आहे बुवा, आता गुरुजी एकशे पाच आहे, मी तुमचे शंभर ठेवले होते.
एकशे सहा रुपये, एकशे सात रुपये, एकशे आठ रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सतरा रुपये, एकशे एकोणीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस आहे. एकशे सत्तावीस रुपये, एकशे सत्तावीस रुपये करा माऊली शेठ. साठ रुपये, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एकशे
नव्वद, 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 ब्याण्णव, त्र्याण्णव, शहाण्णव,
नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये,
अठ्ठ्याण्णव. किती करायचे माऊली?
एकशे पाच रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये का माऊली शेठ.
अकरा
थोडा कोण ऐंशी रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये,
पंच्याण्णव,
पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, एकशे पाच कुणाचे, एकशे पाच कुणाचे,
पाच. अरे एकाच आहे, एकाच आहे, दोन ठिकाणी केले फक्त. सहा मांडवला
एकशे सहा रुपये कोणाला मांडू? एक पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, शंभर रुपये वाट गुरुजी.
हा शंभर.
शंभर, एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे अकरा, बारा, पंधरा रुपये, एकशे सोळा, वीस, एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये.
एकशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये करा, एकशे एकावन्न रुपये,
डबल.
दहा रुपये, दहा अकरा रुपये, बारा, पंधरा रुपये, पंधरा रुपये कर बी मार्क. शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एकशे पंधरा, वीस रुपये, एकशे एकवीस, बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये,
पंधरा.
चाळीस.
बत्तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस रुपये,
या- याची आहे बरं का?
एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये भाडू, चाळीस रुपये, चाळीस रुपये मान ट्रिपल
हे नको.
डबल ए.
हा पार्टनर.
ये बी बारीक आहे त्याची.
सत्तर रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, शंभर, एकशे अकरा, बारा रुपये, तेरा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये,
शंभर एक. ते चेतन काय म्हणतं बा?
करा बाळू.
रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, पंचवीस रुपये, गुरुजी.
करा बाळू.
डायरेक्ट रविवारी लिलाव आहे बरं का रे. डायरेक्ट रविवारी लिलाव आहे. आता मध्ये आधी काय नाही. डायरेक्ट रविवारी लाडू.
सत्तर रुपये, सत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे एक, दोन, एकशे पाच रुपये,
ऐंशी. बोला. शंभर. जर
अवडीशे पाच रुपये, दहा रुपये बी मार्क, तीस, चाळीस रुपये, चाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये माऊली शेठ, पंधरा रुपये, पंधरा रुपये कर बी मार्क, डबल शंभर, एकशे दहा, वीस रुपये, एकशे एकवीस, बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, वीस रुपये, एकशे एकतीस रुपये,
बघ काय चाललंय.
चाळीस.
बत्तीस, पस्तीस, चाळीस, एकशे एक्केचाळीस, बेचाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये का डबल एस
एक्केचाळीस.
डबल एस.
मार्क. हा हा शंभर, एकशे पाच रुपये, एकशे अकरा, बारा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस रुपये,
अकरा.
तेवीस करी एकदा.
तेवीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये गुरुजी, पन्नास रुपये, पन्नास, साठ रुपये गुरुजी, ऐंशी रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे एक रुपये, दोन रुपये, एकशे तीन, चार, पाच रुपये, एकशे सहा, दहा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये. अरे काय करू? एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये. यस मार्का.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.